बातमी अनिल परब यांच्या एका वक्तव्याची एक नेपाळी महाराष्ट्रामध्ये फिरतोय असं अनिल परब यांनी म्हटलंय त्याला वाटतं की त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये हिंदू धर्म टिकून आहे असंही अनिल परब यांनी म्हटलंय अनिल परबांनी सभागृहात नितेश राणे यांना नाव न घेता डिवचलंय तर अनिल परब यांनी हे वक्तव्य केलं त्यामुळं आता या वक्तव्यावरून मोठा वाद होण्याची शक्यता आहे एक नेपाळी महाराष्ट्रामध्ये फिरतोय असं अनिल परब यांनी नाव न घेता म्हटलंय माझ्या इकडे एक सोसायटी मध्ये एक नेपाळी वॉचमॅन आहे अख्खा रात्र ओरडत असतो जागते रहो आणि त्याला असं वाटतं की त्याच्यामुळे आम्ही सगळे सुरक्षित आहोत तसं एक नेपाळी महाराष्ट्रात फिरतोय आणि <laughs> त्याला असं वाटतं त्याच्यामुळे हिंदू धर्म टिकलाय त्याचा असा समज झालाय हल्ली काय शाल बिल घेऊन अशी म्हणजे समज झालाय अरे त्यांच्या जीवावर नाही हिंदू धर्म सांभाळायला आम्ही समर्थ आहोत आमच्यात तेवढी ताकद आहे हिंदू धर्म सांभाळायची परंतु माझ्या धर्माने किंवा मला ज्यांनी शिकवण दिली त्यांनी हे शिकवलं नाही स्वतःच्या धर्माचं रक्षण करताना दुसऱ्याच्या धर्मावरती जाणीवपूर्वक अन्याय करणार नाही याची काळजी घ्यायला मला शिकवलेलं आहे आणि त्याच्यामुळे जाती जाती तेड वाढवणं ज्या काय मागच्या काही दिवसातल्या ज्या काही घटना आहेत ह्या घटना तुम्ही सगळ्या बघा जाती जातीमध्ये तेड वाढवण्याचं काम केलं जात